आज रविवार आणि व्हिडिओची सुरुवात ह्या पपईच्या झाडाने करते. ह्या पपया कधी पिकणार याची वाट बघत आहे, कारण बघा आता पिवळा डाग थोडासा लागला आहे. ऑर्गॅनिक फळांना बागेवर पिकायला भरपूर असा वेळ द्यावा लागते, म्हणूनच आजकाल फळांना काही चव नसते. आपण जे बाहेरून आणतो ना ते पटापट केमिकलच्या वापराने पिकल्या जाते आणि त्याची चवसुद्धा तेवढी लागत नाही, पण बागेमधल्या फळांना चव खूप असते. इथं बघा गुलाबची कटिंग केल्यानंतर तुम्ही बघा किती छान फुटवे फुटले आणि जेव्हा आता याला खूप फुलं लागणार ना तेव्हा मात्र हा खूप सुंदर पाहण्यासारखे हे फुलं असतात. आणि गावरानी गुलाब लावण्यासाठी सोपी राहते बाकी गुलाबापेक्षा. आणि आता कटिंग केल्यावर त्याच्यावर त्याला ऑर्गॅनिक एखादा खत देत असते मी, ते म्हणजे शेणखत, गांडूळ खत अशा पद्धतीने. तुळस पण भरपूर निघाले या कॅरीमध्ये. अपराजिताचा वेलसुद्धा निघाला, वालाचे वेलसुद्धा निघाले. काही म्हणजे न लावताही निघते. आणि तुळशीचे रोपे तर दरवर्षी भरपूर असते. ही तुळस बघा किती बहरलेली आहे. आणि तुळशीमुळे काय होते, ऑक्सिजन तर एक भरपूर मिळतेच आणि पॉलिनेटरसुद्धा येतात, त्याच्यामुळं दोन फायदा आहे. काही बटाटेसुद्धा लावत असते कोंब आले की लसूणसुद्धा लावला आहे कुठे कुठे, असं या कॅरीमध्ये लावलेलं आहे. अंगूरच्या वेलाची बघा काही दिवसापूर्ण पूर्ण कटाई केली होती, हार्ड प्रुनिंग केली होती आणि पूर्ण आता नवीन फुटवे फुटले आणि छान वाटत आहे ते. ड्रॅगन फ्रूटलासुद्धा आता थोडे थोडे उंची वाढत आहे, कारण खूप छोटे छोटे रोपं आलेली होती ही. हे ऑनलाईन बोलवली होती आणि तीन रंगामध्ये होती ती, म्हणजे त्याच्यावर चित्र तरी तसंच होतं. केळीचे पानं बघा खूप छान झालेले आहे. केळीचे पानं आहे ना मला जेवायला खूप जास्त आवडते, नाश्त्याला जेवायला मी घेत असते आठवणीनं. आणि पक्ष्यांसाठी मी जागोजागी दाणे पाणी तर ठेवलेले आहेच. अंगूरचा वेल बघा हे उन्हाळ्यात कटिंग लावली होती, खूप छान ग्रो व्हायला लागला आता दुसऱ्या ठिकाणीसुद्धा. आणि आता काही ग्रो बॅग इथं ठेवल्या. चिकूची वाट पाहताय कधी हा मोठे होतील. मी म्हटलं तसं भरपूर वेळ लागतो. आणि इथे मिरची बघा ही खूप छान झालेली आहे. आता हे मी तुम्हाला दाखवेल सर्व मिरच्या तोडून, कारण मिरच्या भरपूर लागल्या एका अजून झाडाला. इथे बघा हे बारीक मिरची आहे. इथे आपलं लिंबूचा झाड आहे आणि लिंबूच्या झाडालासुद्धा भरपूर लिंब लागलेले आहे आतमध्ये आणि फुलं येत आहे आता हिवाळ्याचे नवीन. खूप छान लागते जेव्हा ताज्या ताज्या वस्तू घरातल्या तोडून नेतो ना, आणि पाहण्यामध्ये जर वेगळाच आनंद असतो आपल्या मेहनतीचे फळं. आणि इथे बघा इथे ह्या जास्वंदाला भरपूर फुलं येतात. आता मला असं वाटलं याची कटिंग लावूया, पण जिथं कटिंग लावायचं म्हटलं ना ते कडीही प्रत्येक याच्यावर दिसलेली आहे. हा पिंकसुद्धा यालाही खूप फुलं येत आहे. रविवारी आज पूर्ण बाग बघा, कारण तुम्हाला माझ्या अंगणातले लावलेले झाडंसुद्धा आज दाखवते, तीसुद्धा बाग आणि वरची गच्चीवरील सुद्धा बाग, दोन्ही बागे आज याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. आणि जे जे मी लावलेले ते सर्व सविस्तरमध्ये दाखवायचा प्रयत्न मी करत असते. इथे बघा आपले याचे वेल आहे चवळीचे, आणि हे सुद्धा लावावं लागत नाही. बी जेव्हा बागेमध्ये पडतात ना हे पटापट वेल निघतात आणि मोठीसुद्धा होतात.
हिच्याबरोबर बघा हे वांग्याची झाड आहे. वांग्याच्या झाडाची मी वाट पाहत आहे. आणि इथे बघा हे पक्ष्यांनी बी टाकले असेल बघा, हे हे पण मला राहू द्यायचं आहे. आणि याच्यात पेरूचंसुद्धा निघालेलं आहे न लावता. पेरूचे भरपूर रोपे निघाले, शेवटी काही काढून घ्यावं लागले. हे मिरचीचं झाड आहे ना, मला एवढं व्यवस्थित दाखवता नाही येत, पण भरपूर याला मिरच्या लागल्या. म्हणजे हे खूप छान असे पद्धतीचं बी असेल की त्याला भरपूर अशा मिरच्या येतात, त्याच्यामुळं त्या त्या झाडाला खूप येत आहे. जेव्हा ते झाडं लावले तर त्या सर्वच झाडांना इथंसुद्धा वांग्याला फुलं लागले. हे नवीन रोपं लागले लावले मी टोमॅटोचे. बघा मागच्याच रविवारी बहुतेक दाखवले होते मी, काही काढून टाकले होते. इथं पण बघा पिंपळ निघाला. आणि इथे बघा मिलीबग खूप लागते गावरानी जास्वंदाला. आणि इथं आपला बोनसाई कडुलिंब बघा तुम्ही, मुड्या बघा याचे किती छान तयार झालेलं आहे. हे झाड दोन तीन वर्षाचं झालेलं आहे, खूप सुंदर दिसते ते. आणि इथे कांद्याची पात लावलेली आहे. बघा सर्व झाडं खूप छान हेल्दीप्रमाणे तयार झालेले आहे. काही कधी कुठे कुठे मी पटापट कॅमेरा आपला फिरवला, कारण भरपूर वेळ लागत होता आता सर्व एक एक लावायला. आणि या पद्धतीने आपल्या इथे याला भरपूर बी पडते बनते मधुकामिनीला. मी ते आता तोडून टाकते, कारण एनर्जी झाडाची कमी होते. आता वॉटर लिलीलासुद्धा काही काही कडे आहे. आता याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे मला की माझ्या वॉटर वॉटर लिलीला काय काय कसं कसं सुरू आहे, तर काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे, हे सर्व दाखवणार आहे. त्याच्यामुळं याचा व्हिडिओ मी पूर्ण जास्त घेतला नाही आहे, कारण याचा व्हिडिओ बोलत बसलं ना तर मला खूप बोलावं लागते आणि खूप व्हिडिओ मोठा होईल म्हटलं. हळदीचे दोनच याच्यात झाडं निघालेले आहे. आणि हे बघा ऑनलाईन आणलं होतं ना, हे मला खूप आवडलं, कारण खूप लवकर ग्रोथ घेतली. आणलं तेव्हा सुकलेलं वाटे पूर्ण कलोंच कलांचू आहे इथं. कलांचूची मी खूप मेहनत केलेली आहे आणि खूप वाट बघत असते. मेहनत म्हणजे याचे भरपूर कटिंग लावत राहते ना, असे भरपूर कुंड्या केल्या. जेव्हा एकत्र फुलं उमलतात ना तेव्हा बघण्यासारखे राहतात, म्हणून त्याची वाट पाहणं सुरू आहे. कारण बऱ्याच दिवस आहे ना किड्यांचं प्रमाण इतकं होतं ना बागेमध्ये की त्याचे पानंसुद्धा ठेवत नव्हते, ते किडे खात होते, त्याच्यामुळे ग्रोथ थांबली होती. पण आता थंडी पडायला लागली ना, आता खूप छान ग्रोथ येणार आहे त्यालासुद्धा. इथे पण बघा या झाडांवर दोन रंगाचं फुल दिसेल तुम्हाला, एक येलो आहे आणि एक पिंक आहे. हे आपोआपच येतात. इथे काही शेवंती आहे, काही जेट प्लांट आहे. हळूहळू एका एक झाड आणतो आपण, मग खूप वाढत जातात त्याचे, काही कटिंगपासून सुद्धा वाढतात तर कधी आवडीने सुद्धा वाढतात. हे सगळं वॉटर लिली कमळाची इकडे, हे पण मी लांबून दाखवते, अडेनियमसुद्धा लांबून दाखवते. आता प्रत्येक झाडाजवळ बोलत नाही आहे. आणि इथे बघा हे आहे आपले अंगणातील बागेमध्ये जे लावलेलं आहे, हे आठवणीतलं झाड आहे, कारण हे माझ्या वाढदिवसाला गिफ्ट म्हणून मिळालेलं होतं बोनसाई. इथे हे कटिंगपासून लावलेले ब्रह्मकमळचे खूप लागतात. हे पानाला जरी लावले ना तर बघा किती रोपे तयार झालेले आहे. माझ्याकडे दोन तीन रोपे तयार झालेले आहे. पान तुटलं की मी लावत लावलं होतं, आणलं होतं एकदा बाहेरून.
पटापट जे आहे ते दाखवते. हे तुळस आहे ना खूप कमी दिवसापूर्वी लावलेली होती आणि छान बहरली, कारण याच्यामध्ये खाली आहे ना मी सुकलेले पानं, केळीचे पानं हे टाकलेले होते. जास्वंद आहे पांढऱ्या रंगाचं, खूप फुलं येतात त्याला दिवसात आणि पूजेसाठी ते बरे राहतात वापरायला. मग हे सगळे जास्वंद आहे असे शोचे आणि इथं जे सावलीत राहतील ना ते झाडं लावले, कारण आंब्याचं आणि कडुलिंबाचं झाड खूप मोठं झालं आणि त्याच्या अवतीभोवती सावली असल्यामुळे इथे केळीचं झाड एक खाली ठेवलेलं आहे. लगेच लागलं की हे गोडलिंबाचं झाड बघा किती मोठं झालं. बरेच जण येतात आता गोडलिंब घेऊन जात असतात. हा हे न लावताच निघाला. हे पानाचं वेल बघा. आता हे मुळे आहे ना आपल्या आंब्याच्या झाडाला असे पकडून खूप मोठे होते आणि पानाची साईज बघा किती छान होत चालली आहे. तशा साईडलासुद्धा लावलेलं आहे ना, हे छोटं पानाचा वेल आहे आणि साईडला मी भरपूर आता लावले आहे. हे मागच्या बोळीमध्ये असे ठेवलेले आहे मी काही झाडं, जे मिळेल ते लावण्याचं हे असल्यामुळे. आता बघा इथे आता ही बटरफ्लाय तयार होणार आहे आपले, कारण याच्यामुळे काय होते हे या पानांवर यावर्षी बऱ्याच दिवसांनी दिसली ना, आणि आता जर याच्यावर मी कापडा टाकायचे विसरले ना, हे लवकरच ही किडे त्यांना ठेवणार नाही, खाऊन घेणार आहे. यावर्षी नाही तर मागच्या वर्षी भरपूर वाचवल्या होत्या मी. कशाचा निघाला ते सुद्धा बघत होते मी. बघा आता कोथिंबीर आता निघत आहे. खूप दिवसापूर्वी मी धने टाकले होते ना, असेच आणले होते आणि खराब झा होत होते आणि ते पूर्ण आणून टाकले होते इथं. मिरचीचं बघा हे किती वेळा खराब झालं झाड आणि किती वेळा चांगलं झालं. याला काही न करता आपल्या मनानंच हे सर्व होत आहे. आजचा तुम्हाला रविवारचा माझा बाग आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जेवढं दाखवत होते तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, बघितल्यावर एक लाईक करा. आणि आजची अशी दिन दिनचर्या आली माझ्या तोंडात, अशी माझी होता आजचं रविवारचं रुटीन.